नमस्कार, Marathi recipes with Rutujaमध्ये तुमचं स्वागत आहे. मटण म्हटलं की आपण त्याचे बरेच प्रकार करू शकतो, जसे की मटण रस्सा, मटण बिर्याणी, मटण पुलाव, तसेच तांबडा पांढरा रस्सा. अगदी स्टार्टरमध्ये सुद्धा तुम्हाला मटणाचे खूप सारे प्रकार मिळून जातील. पण सगळ्यांना जास्त आवडतं ते म्हणजे मटण सुकं. त्यामुळे आज मी तुम्हाला अगदी झणझणीत मटण सुकं कसं बनवायचं हे दाखवणार आहे. आपल्या महाराष्ट्रात ना वेगवेगळ्या प्रकारे मटण सुकं केलं जातं. आता त्यातलाच एक प्रकार म्हणजे मी ज्या पद्धतीने घरी बनवते ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. इथे मी अर्धा किलो मटण मध्यम चिरून स्वच्छ धुवून त्यातलं पाणी निथळून घेतलेलं आहे. मटण मुरवत ठेवायचं आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा मीठ घातलेला आहे आणि एक विशिष्ट प्रकारचं वाटण बनवून घेऊयात. त्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आल्याचा तुकडा, मुठभर कोथिंबीर हे सगळे जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेतलेले आहे. आता हे वाटण आपण मटणाला चांगलं चोळून घेऊयात. तुम्हाला जर कोथिंबीर किंवा हिरवी मिरची वगैरे घालायची नसेल तर फक्त आलं लसणाची पेस्ट लावली तरी चालेल. मटणाला छानपैकी मी हे लावून घेतलेलं आहे. तर आता फक्त अर्धा तासासाठी मटण आपण बाजूला ठेवून देऊयात. तुम्हाला जर मटण लगेच करायचं असेल तर तुम्ही मटण मुरवट नाही ठेवले तरी चालेल. आता अर्धा तास झालेला आहे. मटण पहिल्यांदा शिजवून घेऊयात आणि मग पुढची प्रोसेस करूयात. तर इथे आता मी कुकरचा वापर करणार आहे, कारण कुकर वापरल्यामुळे मटण लगेचच शिजते, आपला टाइम पण वाचतो आणि गॅसची पण बचत होते. तर इथे मी एक तीन चार चमचे तेल घेऊन त्यामध्ये एक असा मध्यम चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा चांगला परतवला तेलावरती की यामध्ये मुरवत ठेवलेलं मटण घालूयात. मटण हे एक दोन मिनिटं आपण तेलावरती परतवून घेणार आहोत. आता छानपैकी मटणाला आपलं स्वतःचंच पाणी सुटावं यासाठी मी कुकरवरती एक झाकण ठेवलेलं आहे, त्यावरती थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि मग अशीच मी तीन चार मिनिटं मध्यम आचेवरती वाफ काढून घेतलेली आहे. तर बघा, मटणाला एक स्वतःचंच पाणी सुटलेलं आहे. आता या ताटावरचं पाणीसुद्धा मी यामध्ये घालतीये. आता मटण बुडेल इतकं त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि मग एकदा ढवळून कुकरचं झाकण लावून मोठ्या आचेवरती तीन शिट्या काढून घेतलेल्या आहेत. तीन शिट्यामध्ये मटण आरामात शिजते. कुकर थंड होतोय तोपर्यंत इथे वाटण तयार करून घेऊ. गॅसवरती लोखंडी तवा ठेवलाय, त्यावरती थोडंसं तेल घालून यामध्ये दोन कांदे मध्यम चिरून घातलेले आहेत. सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेऊ. आणि आता यामध्येच मी घालतीये एक छोटी वाटी सुके खोबरे. सुके खोबऱ्याचे काप घातले तरी चालतील, मी इथे किसून घातलेलं आहे. आणि हे पण आपण खरपूस असं भाजून घेणार आहोत. आणि आता यामध्येच आलं लसूण घालूयात. लसणाच्या सात ते आठ पाकळ्या घेतल्या आहेत, तसेच आल्याचे चार ते पाच तुकडे घेतलेले आहेत. यामध्येच आता एक मध्यम चिरलेला टोमॅटो सुद्धा घालतीये. आणि जर तुम्हाला टोमॅटो घालायचा नसेल तर काही हरकत नाहीये, नाही घातलं तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर घातली आणि हलकंसं भाजून घेतलेलं आहे.
भाजून झालं की पहिल्यांदा थंड करून घेऊयात आणि मग मिक्सरमधून बारीक वाटून घेऊयात. वाटताना तुम्ही थोडा पाण्याचा उपयोग करा. तर अशा पद्धतीने मटण सुक्यासाठी वाटण तयार झालेलं आहे आणि हेच वाटण तुम्ही मटण रस्स्यासाठी देखील वापरू शकता. साईडला इथे कुकर पण थंड झालाय आणि मटण एकदा तुम्ही चेक करून घ्या शिजलं आहे की नाही ते. तर इथे परफेक्टली शिजलंय. तर चला मग आता आपण पुढची तयारी करूयात. कढई घेतली आणि तीन चमचे तेल घातलंय. त्यामध्येच मी आता कांदा लसूण मसाला घालून घेते एक चमचा. मध्यम गरम तेलावरती मसाला परतवून घ्यायचा आहे. जास्त गरम असेल तेल तर मसाला करपू शकतो. असा आधी तेलातच मसाला टाकला ना की सुक्याला रंग आणि टेस्टसुद्धा चांगली येते. आणि यामध्ये मी कांद्या खोबऱ्याचं सगळं वाटण घालून तेल सुटेपर्यंत चांगलं परतवून घेतलेलं होतं. अगदी तीन चार मिनिटं असं परतवून घेतलं आणि त्यामध्ये हे शिजवलेलं मटण घातलंय. मटणातला जो शिल्लक स्टॉक आहे तो मी बाजूला काढून ठेवलेला आहे. एकदा का आपण मटण वाटणाबरोबर चांगलं परतवून घेतलं ना की यामध्ये आता घालणार आहोत एक ते दीड चमचा मटण मसाला. कुठल्याही कंपनीचा तुम्ही मटण मसाला वापरू शकता, त्याने सुक्याला आणखीन चव येते, त्यामुळे नक्की वापरा. आणि आता जो मटणाचा शिल्लक स्टॉक होता तो मी इथे सगळा घातलेला आहे. तसेच चवीप्रमाणे मीठ घातलंय. एकदा हलवून घेते आणि मग झाकण ठेवून एक तीन चार मिनिटं आपल्याला मध्यम आचेवरती वाफ काढून घ्यायची आहे. वाफेवरती मी छानपैकी शिजवून घेतलेला आहे बघा. तर तुम्ही याचा रंग बघू शकता, तसेच टेक्स्चरही खूप छान आलेला आहे, सुगंधही खूप छान सुटलेला आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं मटण सुकं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला ग्रेव्ही केवढी पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घाला आणि ते आटवून घ्या. आणि सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तर चला मग आपण आपल्या पद्धतीने वाढून घेऊयात. दिसायला जेवढं मस्त दिसतंय ना तेवढं चवीला देखील भन्नाट तयार होते. तांदळाची, ज्वारीची, नाचणीची, बाजरीची भाकरी कशाबरोबरही खाऊ शकता. चपाती, रोटी, अगदी पुरी बरोबरच देखील खाऊ शकता. आणि त्यासोबतच मटण रस्सा आहे, सोलकढी आहे. तर मटण देखील बघा किती मस्त शिजलेला आहे, अगदी मऊसूत आहे. आणि जर तुम्हाला मटणाचे असे गावरान पदार्थ तयार करायचे असतील ना तर नेहमी मटण घेताना बोनलेस तसेच विथ बोन असं घेतलं पाहिजे. त्यामध्ये हाडं, नळी अशी असलीच पाहिजे. तर आता वाट कसली बघताय, लगेचच मटण सुक्याचा बेत करा. अशा पद्धतीने रेसिपी नक्की करून बघा. आणि आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला वेळच्या वेळी रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळत राहतील. भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत. Till then take care, bye.